नमस्कार मित्र हो, सकाळची सुरुवात स्वच्छतेतून समृद्धीकडे हा भाव जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहे. ही बाग नीटनेटकी ठेवण्यासाठी सतत परिश्रम आणि कष्ट करावेच लागतात. झाडावरचे पाने तसेच काड्या हे खाली पडणारच आणि ही अस्वच्छता मनाला पटत नाही पहा. त्यामुळे रोज सकाळी उठलं की आपल्याला दिसणारा कचरा हा डोळ्यामध्ये अस्वस्थता निर्माण करतो आणि स्वस्थता ही अत्यंत आवश्यक असते. स्वच्छतेतून समृद्धीकडे आपण दिवसभर आपल्या व्यवसायावर लक्ष ठेवतो, व्यवसायातून प्रगती होते, परंतु गृह घरगृहस्थीसाठी आपला वेळ, सकाळचा वेळ उगीच गाणे किंवा टी व्ही बघण्या घालवण्यापेक्षा संपूर्ण स्वच्छता परिसर आणि बिल्डिंगचं समोरचा परिसरही स्वच्छ करण्याचा हा रोजचा दिनक्रम असतो पहा. कचरा डेपोपर्यंत नेऊन सोडणं तसेच स्वच्छ परिसर आपला असणं हे मनाला खूप प्रसन्नता आणि आनंददायक आहे. हा व्यायामही होतो, हाताचा, पायाचा, पोटाचा, तसेच आपल्याला शुद्ध हवा ही गार्डनमधून रोज मिळते. हा टवटवीत आनंदाचा क्षण द्विगुणित करण्यासाठी हा मुख्य हेतू असतो पहा. आमच्या सौभाग्यवती आता तिकडं फुलं झाडाची काढत आहेत, तसेच आपणही आपल्या कामामध्ये मग्न असतो, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा रोल असतो. प्रपंच, परमार्थ आणि भक्ती यांचा समन्वय जीवनामध्ये अत्यंत गरजेचा आहे. संसार करावा नेटका नसावा फाटका हे श्री रामदास स्वामींचं वाक्य खूप मनाला प्रबोधनकारक अत्यंत आवश्यक आहे. संसार करावा नेटका नसावा फाटका, जोडून या धन उत्तम व्यवहारे. दिवसभर आपण व्यवहार करतो, व्यापार करतो, त्यातून लाभ, नफा आणि नाविन्याची ओढ, त्यातही सुख असतं, समाधान असतं. आपल्या संसारामध्ये रममाण असणं आणि सतत नाविन्याचा शोध घेणं हा अंतर्मनाचा संवाद असतो आणि त्यातून नक्कीच समाधान असतं. ही जी उभी हिरवी रेष दिसते ना, तर ती आहे पहा वेल, गुळवेल. आणि कडुलिंबाचं झाड वरून आहे आणि तिथून ती धाग्यासारखी दोरीसारखी वाटते, पण ती वेल वेलीचं अस्तित्व या व्हिडिओमध्ये दिसत आहे पहा. असो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये वृक्षवेलींच्या आपल्या हिरवं मन आणि प्रसन्न अंतःकरण ठेवण्यासाठी झाडाबरोबर हितगुज आणि जमिनीवरचा जो कचरा आहे तो लोटत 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 एका ठिकाणी गोळा करायचा, पुन्हा तो डस्टबिनपर्यंत टाकायचा. हा रोजचा दिनक्रम सकाळचा असतो पहा. त्यातून आपलं मनही फ्रेश राहतं, शरीरही तंदुरुस्त राहतं. कष्ट करणं अत्यंत अनिवार्य आहे. आमची मिसेस आता सौभाग्यवती फुलं घेऊन आतमध्ये चाललेली आहे पहा, असं आहे. आणि आनंददायक जीवन, सहजीवन, प्रसन्नता ही प्रपंचिकाला खरंच आनंददायक आहे. आनंदाची डोही आनंद तरंग. आपण आनंद व्यक्तच केला आणि आनंद अनुभव घेतला त्यापेक्षा दुसरं समाधान नाही. सुखाची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असते, परंतु आपण लेखक आहो, कवी आहो, कवी मनातून काव्य फुलतं. तसेच अध्यात्म आणि गप्पाच्या माध्यमातून आपण अनेकाशी वार्तालाप करू इच्छित असतो. त्यातून जो संवाद प्रियता, कटुता कुठेही नसावी. गोडवा शरीरातला जरी असला तरी तो औषधाने बरा होतो, परंतु स्वभावता सामाजिक जीवनामध्ये सर्वांशी आनंदमय जीवन अत्यंत सहजतेनं रोज नित्य असायला हवं. जगामध्ये अशांती आहे, जग युद्धात होरपळत आहे, पण आपल्या मनाची काळजी घेणं तितकंच आवश्यक आहे. प्रयत्न, प्रारब्ध आणि आपण सकारात्मक या जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सदैव नित्य ठेवला तर प्रत्येक दिवस हा सुखाचा असतो. कचरा लोटला पाहिजे, कचरा एकत्र केला पाहिजे आणि कचऱ्यातून जे खत निर्माण होतं, जैविक खत निर्माण होतो, पुन्हा तेच खत झाडांना, रोपांना खूप लाभदायक असतं. कृत्रिमता नको, रासायनिक प्रयोग नको, आज प्रदूषण वाढलेलं आहे, तसेच माणसाचे मन देखील कलुषित होत आहे. जग अशांत असताना आपण अशांत का व्हावं? त्यासाठी आपण स्वतः स्व स्वतःहून स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिलं तर आपले मनाचे आरोग्य आणि परिसराची स्वच्छता ही होते. आणि कर्म हीच पूजा, कर्माशिवाय जगामध्ये दुसरी माणसाची ओळख नसते. माणूस जन्माला जगला आणि तो अन्न पाणी आणि निसर्गाकडून तो घेत राहिला, परंतु त्यानं निसर्गाशी समरसता, एकरूपता आणि स्वतःच्या मनाची आणि आरोग्याची काळजीच जर नाही घेतलं तर ते दुःखच निर्माण होतं. असं काय का होईना काम करणं हे शरीराच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक असतं. पहा, ओम नमो भगवते. आणि कचरा एकत्र केलेला आहे आणि तो टोपलीमध्ये टाकलेला आहे आणि ते एक ठिकाणी एकत्र करून त्याचं कंपोस्ट खत करून पुन्हा अनेक रोपांना नव्या रोपाची तयारी ही खताची बरोबर मातीशी ऐक्य होऊन एक सकारात्मक निसर्गाचं संगोपन आणि आपलं मनाचं मानसिक आरोग्य जपण्यासाठी हा सकाळचा सात्विक प्रयोग. कर्म हीच पूजा, कर्म हेच आपले आचरण आणि सुखाचा शोध लावण्यासाठी प्रत्येक क्षण हा आनंदाची पर्वणी आहे. खत करण्यासाठी तिथे टाकलेला आहे आणि तो परिसरही खत निर्मितीसाठी खूप छान असा करून ठेवलेला आहे. धन्यवाद.